महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा वाढदिवस राष्ट्रवादी काँग्रेसकडून मोठ्या उत्साहात साजरा. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा वाढदिवस आज सांगलीत राष्ट्रवादी काँग्रेस शहर जिल्ह्याच्या वतीने शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे सर यांच्या नेतृत्वाखाली विविध पदाधिकारी आणि नेत्यांच्या उपस्थितीत केक कापून साजरा करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक जमीलभाई बागवान यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी महिला आघाडी तसेच विविध सेलचे पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, आमच्या सर्वांचे लाडके नेते, सर्व महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ, लाडक्या भावाचा लाडका भाऊ, एक कर्तृत्ववान असा नेता आदरणीय अजितदादांचा वाढदिवस सांगलीमध्ये मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. ठिकठिकाणी केक कापून सर्व महिला असतील, युवक असतील, फादर बॉडी असेल, सर्व सेलचे पदाधिकारी असतील, यांनी आज कार्यक्रम सगळीकडे आयोजित केलेले आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी अन्नदान होतं आहे. त्याच्यानंतर संविधान वाचनाचा कार्यक्रम प्रत्येक शाळेमध्ये घेतला जातोय आणि येत्या 7 दिवसामध्ये दादांच्या वाढदिवसानिमित्त जनसंवाद यात्रा, जनसंवाद म्हणून आपण सर्व घटकाशी संपर्क करणार आहोत. या समाजामध्ये कुठलीही तेढ निर्माण न होता एकोप्यानं राहण्यासाठी या सप्ताहामध्ये काही कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. वृक्षारोपण आहे, त्याच्यानंतर रक्तदान शिबिर आहे, आरोग्य शिबिर आहे, असे अनेक उपक्रम. त्याचबरोबर मॅरेथॉन स्पर्धा होणार आहे, सायक्लॉथॉन होणार आहे. हे सर्व कार्यक्रम येत्या 7 दिवसामध्ये सर्व आम्ही एकत्र येऊन दादांच्या वाढदिवसानिमित्त घेतोय आणि अख्ख्या महाराष्ट्राला एक चांगला संदेश देण्याचं काम या दादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही करतो.